organic mosambi technology या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं सहर्ष असं स्वागत आहे. आजचा विषय आपला आहे की फायटोपथोराने जी गळ झालेली आहे, ज्याला आपण मराठी भाषेमध्ये, बोली भाषेमध्ये आपण त्याला भाप लागली असं म्हणतो, अगदी त्याच्याविषयी आज आपण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत की भाप लागण्याचे अनेक कारण आहेत, त्याच्यामधले कोणकोणते मुख्य कारण आहे याचा सुद्धा आज आपण अभ्यास करणार आहोत. प्रत्यक्ष आपण मोसंबीच्या प्लॉटवरती आहोत आणि तिथं आपण बघणार आहेत मोसंबीची गळ झाली आहे, कुठं 60% झाली असेल, कुठं 70 झाली असेल, कुठं 50% पण झालेली गळ आहे, की त्या गळेविषयी आपण आज व्यवस्थितपणे बोलणार आहेत. की आपण आता सतत पाऊस झाला किंवा लोकांची असा एक गैरसमज आहे की जमिनीतून वाफ निघली की ज्याला भाप म्हणले जाते आणि ती वाफ आपल्या झाडाला लागली, पण वाफ किंवा विषारी वायू हा असं काही नाही आहे. याला फायटोपथोरा नावाची जी बुरशी आहे ती बुरशी ऍक्टिव्ह झाली आणि झाडावरतीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे ही आपल्या मोसंबीची फळगळ झालेली आहे. की सततच्या पावसामध्ये की मागच्या काही काळामध्ये आपण बघितलं की सतत पाऊस चालू होता आणि पहाटे पहाटे 10 ते 12 अंश प्रमाण जायचं, त्याच्यानंतर धुकं पण आपल्याकडे यायचं आणि या धुक्याच्या वातावरणामध्ये ह्या फायटोपथोऱ्याला अनुकूल असं वातावरण तयार झालं आणि त्या वातावरणामध्ये तिची निर्मिती होऊन त्याचा प्रादुर्भाव इतका वाढला गेला की बऱ्याच जणांचे काहींचे पानंसुद्धा आपल्याला इथं गळालेले दिसलेले आहे. की अशा प्रकारे फायटोपथोऱ्याचा जो बुरशीजन्य आजार आपण ज्याला म्हणतो तो त्याचा विकोप वाढला गेलेला आहे. की आता याच्या पुढून आपण काय करणार आहोत की जे खाली गळालेले आपले फळं आहेत, जे अगदी या प्रकारे अशा आपण बघू शकतो की हे जी फळं आहेत ही जी कमकुवत अवस्थेत आहे, सडलेली आहेत कुठं, यांना बागेच्या बाहेर दूर नेऊन टाकायचं आहे की जिथं आपली फांदी टेकलेली आहे अशा फांदी इथून ह्या बुरशीचा विकोप वाढला गेला की हे फळं अगदी आपल्याला वेचून बाहेर टाकायचे की जेणेकरून आपल्या बाकींच्या इतर फळांना किंवा इतर झाडांना त्याचा दुष्परिणाम होणार नाही. याच्यासाठी आपण अजून काय करू शकतो की आपली जी जमीन आहे ती अगदी फवारून व्यवस्थित घेणे, कारण आपण तर आता प्रत्येक ठिकाणी हे करू शकत नाही, पण त्या जमिनीला ब्लू कॉपर असेल याची सुद्धा आपण 2 ग्रॅमनी फवारणी घेणे अत्यंत गरजेचं आहे. याच्या पुढे की आपण <coughs> याच्या झाडावरती आपल्याला एलिएट किंवा केलं का बोलू का रेडोमेड गोल्ड 2 ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे फवारणी आपल्याला अत्यंत गरजे आहे. तसं नाही दुसरा जर असेल आपलं तर अजून टाटाचं असेल की मेटालॅक्झिल 35% EC ते सुद्धा आपण फवारणी घेऊ, त्याच्यासोबत कवच आपण घेऊ शकतो, पण झाडांना फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे.
की ही फळगळ होऊ नये यासाठी आपण जूनपासून काम केलं पाहिजे की मातीवरती फवारणी असतील, झाडावरती काही फवारणी असेल, काही ड्रिचिंग असेल, ही अगदी व्यवस्थितपणे जर आपण शेड्यूल तयार केलं तर हा झालेला मनस्ताप किंवा झालेली जी हानी आहे आपली ही आपण चांगल्या प्रकारे टाळू शकतो, की जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये अजून काही भर होईल, की आपण चांगल्या प्रकारे टेक्निकली ज्याला आपण म्हणतो की खालून मातीला फवारणी देणं, ब्लू कॉपर असेल किंवा अजून जैविक बुरशीनाशक असतील, यांचा जर आपण व्यवस्थितपणे फवारणी केली तर आपले निश्चित प्रकारे गळी कमी होऊ शकते. जर अशा प्रकारे अनेक किंवा इतरही समस्या जरी असतील तर दिलेल्या स्क्रीनवरती नंबर जो आहे त्या नंबरला फोन करून आपण आपली समस्या अगदी दिलखुलासपणे विचारू शकता. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलोअप करा. धन्यवाद.